नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे मनपा सभागृहात झाला अधीक्षक संभाजी सुडके यांचा सेवापूर्ती सोहळा. संभाजी भीमराव सुडके मनपा अधीक्षक हे आज सेवा निवृत्त झाले असून शिपाई या पदापासून धुळे मनपात रुजू झाले. 39 वर्षे मनपा सेवा बजावत अधीक्षक या पदापर्यंत त्यांनी प्रामाणिकपणे आपली सेवा बजावली. दरम्यान 39 वर्षाच्या सेवेत त्यांनी मनपाच्या विविध विभागात आपल्या कामाचा ठसा उमटवला. दरम्यान अधीक्षक संभाजी सुडके यांचा सेवा निवृत्तीचा कार्यक्रम हा मनपा सभागृहात आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी त्यांना मनपातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुष्पफूल देऊन त्यांचा सन्मान केला. त्याचप्रमाणे अनेक अधिकाऱ्यांनी त्यांनी केलेले कामाचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी मनपाचे उपायुक्त स्वालिया मालेगावे, अभियंता नवनीत सोनवणे, सचिव मनोज वाघ, राजू माईनकर, वाहिद अली सय्यद यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहरातले प्रतिष्ठित नगरसेवक, नागरिक, त्यांचे कुटुंबीय सगळेच इथे जमलेले आहेत. शेख साहेबांचा आणि आपला परिचय असेल तर ते मला नेहमी म्हणायचे की सेवानिवृत्तीला आपल्या जेवढी लोकं जमतात ती आपली खरी ओळख आहे. म्हणजे आपण माणूस ज्यावेळी पदावर असतो त्यावेळी सगळे पुढे असतात हांजी हांजी करायला, कारण हे माझं जे पद आहे ते उपायुक्तचं आहे, मग माझ्याकडे तुमचं काम असणार आहे, त्यामुळे तुम्ही मला विचाराल. पण आज हा माणूस सेवानिवृत्त होतोय आणि उद्यापासून हा त्या पदावर नसणार आहे, तरी पण तुम्ही सगळे इथे जमलेला आहात, ही खरी श्रीमंती आहे. आणि हे ज्यावेळी शेख साहेबांनी मला सांगितलं होतं त्यावेळी मला ते एकदम 100% पटलं होतं आणि मला असं वाटलं होतं की सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला कशाला लोक येतील, कारण दुसऱ्या दिवशी तर आपल्याकडे काही काम राहणार नाही. पण आज ज्यावेळी ही गर्दी बघितली ना सगळी, त्यावेळी कळालं की खरी श्रीमंती काय असते माणसाची. कारण त्यांचं जे कौतुक सगळे करतायत की शांत आहेत, संयमी आहेत. माझ्याकडे वाहन विभाग होता तेव्हा ते माझ्या अधीक्षक म्हणून काम करत होते माझ्याकडे, तर त्यावेळी मी त्यांना ओळखते की ते शांत संयमी स्वभावाचे आहेत. काल आयुक्त मॅडमांशी ज्यावेळी बोलणं झालं त्यावेळी आयुक्त मॅडम पण म्हटलं की अरे तुम्ही तर सेवानिवृत्तीच्या वयाचे वाटत नाही, म्हणजे आरोग्य देखील त्यांचं चांगलं आहे. त्यामुळे जसं सोनवणे साहेबांनी म्हटलं की दुसरी इनिंग आहे, तर दुसरी इनिंग पण त्यांची चांगलीच जाणार आहे. जशी पहिली इनिंग चांगली गेली तशी दुसरी पण चांगलीच जाणार आहे. आणि आज सकाळी त्यांनी मला सांगितलं ज्यावेळी की कार्यक्रम आहे 5 वाजता, तर त्यांना मी विचारलं किती वर्ष सेवा झाली तुमची, तर 39 वर्ष सांगितलं त्यांनी. 39 वर्ष हा खूप मोठा कालावधी आहे. म्हणजे 18व्या वर्षापासून मला वाटतं ते इथं होते महानगरपालिकेमध्ये कामाला आणि 39 वर्ष त्यांनी महानगरपालिकेच्या सेवेसाठी दिलेली आहे. त्यामुळे हा खूप मोठा काळ आहे त्यांच्या जीवनातला. आता त्यांना वेळ मिळतोय तर तो त्यांनी त्यांच्या कुटुंबाला द्यावा, त्यांचं आरोग्य, त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे ते भरभराटीचं जावं, ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यांना शुभेच्छा देते पुढील त्यांच्या आयुष्यासाठी आणि थांबते. धन्यवाद.